Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पत्रकारांच्या सहकार्याने एस टी आगारातील बंद डिझेल पंप सुरू, बिस्मिल्ला सय्यद. मागील तीन ते चार वर्षापूर्वी कोरोना काळात काही कारणास्तव खटाव तालुक्यातील वडूज एस टी आगारातील डिझेल पंप बंद करण्यात आला होता. त्यानंतर एस टी बसमध्ये डिझेल भरण्यासाठी दहिवडी येथील एस टी महामंडळाच्या पंपावर जावं लागत होतं. यामुळे वडूजहून दहिवडी हे छत्तीस किलोमीटरचं अंतर परत अंतर आणि त्यासाठी एस टी बसला वेळ लागत होता आणि खटाव तालुक्यातील एस टी बस फेऱ्या पूर्ण क्षमतेने पूर्ण होत नव्हत्या. त्या कारणास्तव शालेय विद्यार्थी, प्रवासी यांना एस टी सेवा वेळेत मिळत नव्हती. अनेक संकटांना आगार प्रमुख व कर्मचाऱ्यांना सामोरं जावं लागत होतं. मात्र वडूज पत्रकारांच्या सहकार्यामुळे आणि सातारा विभाग नियंत्रक, विभाग प्रशासकीय अधिकारी पलंगे, विभागीय वाहतूक अधिकारी श्रीमती ज्योती गायकवाड व पत्र अभियंता चालन विकास माने व वरिष्ठ यांच्या प्रयत्नातून मागील चार वर्षापासून बंद असलेला डिझेल पंप अखेर दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सुरू झाला. यामध्ये पत्रकारांचं मोठं सहकार्य आणि विभाग नियंत्रक यांच्या अथक प्रयत्नांमुळे वडूज आगाराला डिझेल पंप सुरू झाल्याने आता गाड्यांचं वेळापत्रक सुरळीत होणार असल्याचं मत आगार व्यवस्थापक बिस्मिल्ला सय्यद यांनी व्यक्त केलं. सय्यद यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. चार वर्षापासून पंप बंद असल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या महत्त्वाच्या फेऱ्या वेळप्रसंगी बंद ठेवून डिझेलसाठी वडूज आगारातील चालक वाहकांना दहिवडी आगारात जावे लागत होते. तसेच लांब पल्ला, मध्यम पल्ला, मुंबई पुणे मार्गावरील बसेस कोरेगाव, सातारा येथे डिझेल भरत होते. वडूज ते ज्योतिबा, कराड, कोल्हापूर या फेऱ्यांना बसेसना कराड येथे डिझेल भरावे लागत होते. वडूज आगारात डिझेल नसल्याने चालकाची कमालीची धमछाक होत होती. बाहेरून डिझेल भरून आणणे व फेऱ्या पूर्ण करणे अशी तारेवरील कसरत चालक व वाहकांना करावी लागत होती. त्याचबरोबर वडूज आगाराचे जागृत देवस्थान श्री दत्त महाराजांच्या कृपेमुळे डिझेलची समस्या सुटलेली आहे. यामध्ये डिझेल पंप सुरू होण्यासाठी वडूजमधील सर्व वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार, स्थानिक व्यापारी, राजकीय नेते आणि पाठपुरावा केल्याने सदर डिझेल पंप सुरू झाला असल्याचंही प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय होत आहे. दरम्यान ही महत्त्वाची समस्या पुढाकार घेऊन सोडवल्यानं विभाग नियंत्रक अधिकारी तसेच वडूज आगार व्यवस्थापक बिस्मिल्ला सय्यद व टीमचे प्रवासी व नागरिकांकडून अभिनंदन व्यक्त होत आहे. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
विभाग नियंत्रण आणि मॅडमच्या वतीनं पंप चार वर्षापासून बंद असल्यामुळे त्यांनी प्र- प्रयत्नाने पंप चालू झाला.
आणि जो आम्हाला जो बाहेर त्रास होता डिझेल वगैरे टाकायचा, कोरेगाव म्हणा, दहिवडी म्हणा, कराड म्हणा, ती बंद झाल्यानंतर आता सुरळीत टायमिंग चालू चालू झाले. आणि पंप बंद असताना बऱ्याच ट्रिप अशा डिझेल येणं बंद राहत होत्या, त्या आता सु सुरळीत चालू झाल्या आहेत.
अ, गेले चार वर्षापासून बंद असलेला माझा वडूज आगाराचा पंप माझे विभाग नियंत्रक अ, पलंगे साहेब, विभागीय वाहतूक अधिकारी ज्योती मॅडम, ज्योती गायकवाड मॅडम, त्याचबरोबर आमचे विभागीय M E O M E O Mane साहेब यांच्या प्रयत्नामुळे अ, हा माझा डिझेल पंप चार वर्षानंतर सुरू झालेला आहे. या गेले पंप बंद असल्यामुळं आम्हाला कोरेगाव असेल, अ, सातारा असेल, त्याचबरोबर कराड आणि दहिवडी या ठिकाणी डिझेलला जायला लागत. ग्रामीणमधल्या माझ्या बऱ्याचशा फेऱ्या डिझेलला दहिवडीला गेल्यामुळं ग्रामीण प फेऱ्या माझ्या उशिरा जात होत्या. विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायचं, कधी कधी त्यांच्या फेऱ्या लेट जायच्या. ह्या सगळ्या अ, म्हणजे गोष्टींचा आढावा घेऊन हे सगळं बघून अ, विभाग नियंत्रक साहेब, त्याचबरोबर आपल्या सगळ्या वृत्तपत्राचे, अ, त्याचप्रमाणे वि- विविध चॅनलचे अ, पत्रकार यांनी सुद्धा अ, या गोष्टी उचलून धरल्या. त्यामुळंच हा पंप सुरू झाला. हा पंप सुरू झाल्यामुळं आता जो आमचा उन्हाळी हंगाम आहे, उन्हाळी हंगामामध्ये आम्हाला ह्या पंपाचा सुरू झाल्यामुळे बराच फायदा झाला आहे. गुरुदेव दत्त महाराजांच्या कृपेनं गुरुवारी आमचा पंप सुरू झालेला आहे आणि दत्त महाराजांची कृपा आमच्या वडूज आगारावर आहे आणि अशीच त्यांची कृपा राहणार आहे. आणि सर्वांची, त्याचबरोबर प्रवासी असतील, त्याच विद्यार्थी असतील, पत्रकार असतील आणि या सगळ्या वरिष्ठ, या सगळ्यांची कृपा आमच्या वडूज आगारावर आहे. अं, माझ्या वडूज आगाराच्या वतीने नुकताच एस टी महामंडळाच्या वतीने अं, आपल्या वडूज आगारामध्ये आमच्या अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ स्वच्छ सुंदर बसस्थानक असा अ, उपक्रम राबवला होता. या उपक्रमामध्ये वडूज आगाराचा प्रथम क्रमांक आलेला होता. तदनंतर आम्हाला थोडंसं म्हणजे झाडं या त्या गोष्टी उपलब्ध झाल्या नाहीत, अ, बगीचा वगैरे करायचा होता, तो उपलब्ध न झाल्यामुळे आम्हाला आमचा क्रमांक दोनवर गेलेला आहे. अ, माझ्या वतीनं, त्याचबरोबर आगार व्यवस्थापक म्हणून वडूज आगाराच्या वतीनं मी सगळ्यांना म्हणजे दानशूर व्यक्तींना विनंती करेन की माझं वडूज आगार वडूज बस स्टँड आहे हे स्वच्छ सुंदर आहेच. त्याचबरोबर तिथंच मला एक येणाऱ्या प्रत्येक प्रवाशासाठी छान सावली असावी हा माझा एक मनोदय आहे. आणि मा माझी एक विनंती आहे की अ, दानशूर व्यक्तींनी मला या ठिकाणी अ, नुक आमचा आता वर्धापन दिन एक जूनला येतो, तत्पूर्वी मदत करून वर्धापन दिनाच्या निमित्तानं माझ्या वडूज स्टँडवर अ, हिरवळ यावी आणि चांगली झाडी छान या अशी असावी असं मला वाटतंय आणि तुम्ही सहकार्य कराल ही माझी विनंती आहे. अ, तरी परत एकदा मी पुनश्च एकदा म्हणेन की माझ्या वडूज आगाराला आपण अ, झाडे देऊन सहकार्य करून अ, वडूज माझं बस स्टँड सुशोभीकरण करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.